स्वागत करतो शेतकऱ्यांतरानो सध्या मार्च झालेला आहे आणि ज्वलंत प्रश्न शेतकऱ्यांचा येतोय की शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार परंतु सळसळ अजितदादांनी आता डिक्लेअर केलंय की कर्जमाफी होणार नाही आणि कर्जमाफी न होता शेतकऱ्यांना आपलं कर्ज भरावं लागणार आहे निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक लिडरने हे जाहीर केलं होतं की आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी यावर्षी करू म्हणून सांगेल परंतु आता सरळ सांगण्यात आलेलं आहे की कर्जमाफी कुठलीही होणार नाही तर यावरती इतर शेतकऱ्यांचं एकूण कर्ज किती आहे मित्रांनो ते आपण एकदा समजून घेऊ तर पस्तीस हजार कोटी जे आहे, आहे।, आहे।, आहे ते कर्ज आहे शेतकऱ्यांचं शेतीसाठी घेतलेलं आणि एकूण तेवीस लाख शेतकऱ्यांकडे हे पस्तीस हजार कोटीचं कर्ज आहे जिल्ह्यावाईज सुद्धा आपण याची जे अपडेट आहे ते बघणार आहोत तर जालना जिल्ह्यामध्ये बत्तीस टक्के जे शेतकरी आहे ते थकीत कर्ज त्यांच्याकडे आहे थकबाकी आहे परभणी जो जिल्हा आहे त्यामध्ये सत्तावीस टक्के आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सव्वीस टक्के आहे धुळेमध्ये पंचवीस टक्के आहे वर्ध्यामध्ये पंचवीस टक्के आहे त्यानंतर धाराशिव मध्ये सुद्धा पंचवीस टक्के आहे त्यानंतर हिंगोलीमध्ये तेवी पस्तीस हजार कोटी एक हेच जे गव्हर्नमेंट आहे ते दोन दोन लाख कोटी जे आहे ते उद्योगधंद्यांनी ज्यांनी कर्ज बँकांचं बुडवलं त्याला सबसिडी दिल्या जाते त्याला माफी केल्या जातं तर शेतकऱ्यांचं पस्तीस हजार कोटी काढ आहे तर त्यावरती आपल्या कृषी मंत्र्यांचे जे स्टेटमेंट येतात त्या स्टेटमेंट विषयी ना बोललेलं चांगलं मित्रांनो जे स्टेटमेंट येत आहे ते किती करुणा आणि किती काय गोष्टी आपुलकी आहे शेतकऱ्यांविषयी हे लक्षात येतं मित्रांनो जर शेतकऱ्याच्या पिकाला जर भाव दिला तर कुठलीही थकबाकी म्हणजे कर्जमाफीची जी योजनेची गरज शेतकऱ्याला नाहीये अनुदानाची गरज नाहीये नेमकी कापूस निघतो आणि कापसाला तुम्ही दहा ते बारा हजार रुपये भाव देऊ म्हणता आणि त्यावेळेस तो भाव सहा ते सात हजार वर येऊन टिकतोय सर्वात महत्वाचं कापूस हे पीक आहे त्यानंतर नंबर दोन येतं सोयाबीन सर्वात मोठं शेतकरी सोयाबीन हे पीक घेतात आणि सोयाबीनला भाव दरवर्षी सहा ते सात हजार रुपये राहतो तो तर जाऊनच द्या तीन ते साडेतीन चार हजार रुपयापर्यंत भा, भा। भाव शेतकऱ्याला दिला गेला तर शेतकऱ्याला शेती मालाचा योग्य भाव जर दिला मित्रांनो तर कुठलीही कर्जमाफी कुठलंही अनुदान देण्याची गरज नाहीये आणि एकीकडे कृषी मंत्र्यांनी जे स्टेटमेंट केलंय की शेतकरी एक पीक लावायला लागला म्हणजे कांदा जर लावायला लागला तर कांदाच लावणार मग ते मार्केटला एकदम जर माल आला तर त्याला भाव कसा मिळणार हे स्टेटमेंट अतिशय चुकीचं आहे मित्रांनो त्यामुळे या पद्धतीने असं स्टेटमेंट करू नये आता कापूस आणि सोयाबीनला जर पर्याय पीक तुमच्याकडे असेल तर ते शेतकऱ्यांना सुचवा जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा हा घेता येईल आणि त्यातून शेतकरी शेतीही परडू शकेल आज तुम्ही फर्टिलायझरचे म्हणजे खताच्या गोणीचे रेटचे विचार करा जी की गुणी पाच सहाशे रुपयाला मिळायची ते आज दोन दोन हजार रुपयाला मिळते ज्यावेळेस फवारणी कराव्या लागतात मित्रांनो फवारणीचे पेस्टिसाइड जे आहे ते चारशे ते पाचशे रुपये लिटर होते आज ते चार चार हजार रुपये लिटर आहेत एक स्प्रे जर शेतकऱ्याला करायचा एक एकरसाठी साठी तर एका वेळेस तीन ते चार हजार रुपये लागतात जे की पहिले पाचशे सहाशे हजार मध्ये व्हायचे तोच मजुरीचा विषय एवढा मोठा झालाय लाडक्या बहिणी तर फार मजुरीचा अवघड करून टाकलंय सर्वात महत्वाचं लाडक्या बहिणी तुम्ही पंधराशे रुपये देताय ते आता एकवीसशेही म्हणताय ते देत आहे परंतु आज मजूर मिळताय का शेतकऱ्यांना कारण एक फ्री धान्य मिळत आहे धान्य दिलं जाते त्यानंतर जो लाडकी बहिणीचा आहे पंधराशे जो मोल मजूर होता तो मजुरी करायला यायला तयार येतोय तरी तो अशी मागणी करतोय की आठ हजार रुपये दहा हजार रुपये एक त्याला छोट्या छोट्या कामाविषयी पाहिजे मग त्या शेतकऱ्यांनी करायचं काय एक तर त्याच्या मालाला भाव नाही दुसरं त्याचं उत्पादन एक तर वातावरणावर अवलंबून शेती पीक आहे वारा आला वौधन आला पाऊस आला तर उत्पादन निघत नाही उत्पादन निघाले इकडून तिकडून तर मार्केटला भाव मिळत नाही आणि भाव मिळाले तर किती मिळतात आणि त्याला जो येणारा खर्च आहे आज जर खर्चाचा विचार केला मित्रांनो तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये एकरी एका पिकाला खर्च करून तेव पैसा कधी कधी शेतकऱ्याला होत नाही चाळीस ते पन्नास हजाराचं उत्पन्न होतं आणि चाळीस ते पन्नास हजार रुपये त्याला घरातून खर्च करावा लागतात मग आज शेतकऱ्यासाठी हा प्रश्न आहे की त्यांनी शेती का करावी कशासाठी करावी जर त्याला त्याच्या पिक पिकाचा जर भाव मिळणार नसेल तर हा एक सवाल आहे या जर प्रश्नाचं उत्तर तुमच्यापैकी कोणाकडे असेल एक शेतकरी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता एक सामान्य नागरिक म्हणून करू शकता आणि तुम्ही एक जबाबदार नागरिक जर असाल महाराष्ट्राचे असाल भारताचे असाल तर या प्रश्नावरती नक्की उत्तर द्या व्हिडिओ आवडला लाईक करा आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा की ज्या पद्धतीने इतर नागरिकांना ज्या फॅसिलिटीज मिळतात त्या शेतकऱ्यांना का मिळत नाही त्यांना अनुदान नको त्याला कर्जमाफी नकोय त्याच्या पिकाला भाव जर दिला तर कुठलीही मागणी आज शेतकऱ्याची नाहीये परंतु ती मिळत नाही हीच एक दुःखाची भावना थी या ठिकाणी आहे त्यामुळेच आपण हा एक व्हिडिओ देतोय त्यामुळे जास्तीत जास्त लाईक करून आपल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा एक सामान्य नागरिक म्हणून एक शेतकरी म्हणून तर धन्यवाद हे अर्जुन हॉट अबाउट युअर बिग बिझनेस आयडिया हॅव आर यनिंग नवीन जाणून घेण्यासाठी करा अल्ट्रा आणि बेल प्रेस करायला विसरू नका माझी बायको माझा मेहुणा या घरगुती नाट्यात फसलेल्या नवऱ्याची गोष्ट आज पुन्हा एकदा आपल्या समोर घेऊन येत आहेत अर्थातच निरागस विनोदवीर पृथ्वी प्रताप दादर चामोल पालेकर ओंकार राऊत कोकणची सुकन्या रसिका वेंगुर्लेकर आणि पुण्याची विनम्र अभिनेत्री प्रियदर्शिनी शेतकरी मित्रांनो नमस्कार मॅग्रो इंडिया मधून मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो शेतकरी मार्च झालेला आहे आणि ज्वलंत प्रश्न शेतकऱ्यांचा येतोय शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार परंतु अजितदादांनी आता डिक्लेअर केलं की कर्जमाफी होणार नाही आणि कर्जमाफी न होता शेतकऱ्यांना आपलं कर्ज भरावं लागणार आहे निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक लिडरने हे जाहीर केलं होतं की आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी यावर्षी करू म्हणून सांगेल परंतु आता सळसळ सांगण्यात आलेलं आहे की कर्जमाफी कुठलीही होणार नाही तर यावर इतर शेतकऱ्यांचं एकूण कर्ज किती आहे मित्रांनो ते आपण एकदा समजून घेऊ तर पस्तीस हजार कोटी जे आहे ते कर्ज आहे शेतकऱ्यांचं शेतीसाठी घेतलेलं आणि एकूण तेवीस लाख शेतकऱ्यांकडे हे पस्तीस हजार कोटीचं कर्ज आहे जिल्ह्यावाईज सुद्धा आपण याची जे अपडेट आहे ते बघणार आहोत तर जालना जिल्ह्यामध्ये बत्तीस टक्के जे शेतकरी आहे ते थकीत कर्ज त्यांच्याकडे आहे थकबाकी आहे परभणी जो जिल्हा आहे त्यामध्ये सत्तावीस टक्के आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सव्वीस टक्के आहे धुळेमध्ये पंचवीस टक्के आहे वर्ध्यामध्ये पंचवीस टक्के आहे त्यानंतर धाराशिव मध्ये सुद्धा पंचवीस टक्के आहे त्यानंतर हिंगोलीमध्ये तेवीस टक्के आहे बीड जिल्ह्यामध्ये बावीस टक्के आहे म्हणजे एकंदरीत सरासरी तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांकडे जे कर्ज आहे ते थकबाकीत आहे पस्तीस हजार कोटी अरे एकीकडे हेच जे गव्हर्नमेंट आहे ते दोन दोन लाख कोटी जे आहे ते उद्योगधंद्यांनी ज्यांनी कर्ज बँकांचं बुडवलं त्याला सबसिडी दिल्या जाते त्याला माफी केल्या जातं तर शेतकऱ्यांचं पस्तीस हजार कोटी का नाही तर त्यावरती आपल्या कृषी मंत्र्यांची जे स्टेटमेंट येतात त्या स्टेटमेंट विषयी बोललेलं चांगलं मित्रांनो जे स्टेटमेंट येत आहे ते किती करुणा आणि किती काय गोष्टी आपुलकी आहे शेतकऱ्यांविषयी हे लक्षात येतं जर शेतकऱ्याच्या पिकाला जर भाव दिला तर कुठलीही थकबाकी म्हणजे कर्जमाफीची जी, कर जी योजनेची गरज शेतकऱ्याला नाहीये अनुदानाची गरज नाहीये नेमकी कापूस निघतो आणि कापसाला तुम्ही दहा ते बारा हजार रुपये भाव देऊ म्हणता आणि त्यावेळेस तो भाव सहा ते सात हजारवर येऊन टिकतोय सर्वात महत्वाचं कापूस हे पीक आहे त्यानंतर नंबर दोन येतं सोयाबीन सर्वात मोठं शेतकरी सोयाबीन हे पीक घेतात आणि सोयाबीनला भाव दरवर्षी सहा ते सात हजार रुपये राहतो तो तर जाऊनच द्या तीन ते साडेतीन चार हजार रुपयापर्यंत भाव शेतकऱ्याला दिला गेला तर शेतकऱ्याला शेती मालाचा योग्य भाव जर दिला मित्रांनो तर कुठलीही कर्जमाफी कुठलंही अनुदान देण्याची गरज नाहीये आणि एकीकडे कृषी मंत्र्यांनी जे स्टेटमेंट केलंय शेतकरी एक पीक लावायला लागला म्हणजे कांदा जर लावायला लागला तर कांदाच ला लावणार मग ते मार्केटला एकदम जर माल आला तर त्याला भाव कसा मिळणार हे स्टेटमेंट अतिशय चुकीचं आहे मित्रांनो त्यामुळे या पद्धतीने असं स्टेटमेंट करू नये आता कापूस आणि सोयाबीनला जर पर्याय पीक तुमच्याकडे असेल तर ते शेतकऱ्यांना सुचवा जेणेकरून शेतकरी जास्तीत जास्त नफा हा घेता येईल आणि त्यातून शेतकरी शेती ही पडू शकेल आज तुम्ही फर्टिलायझरचे म्हणजे खताच्या गुणीचे रेटचे विचार करा जी की गुणी पाच सहाशे मिळायची फवारणी कराव्या लागतात मित्रांनो फवारणीचे पेस्टिसाइड जे आहे ते चारशे ते चार पाचशे रुपये लिटर होते आज ते चार चार हजार रुपये लिटर आहेत एक स्प्रे जर शेतकऱ्याला करायचा एक एकरसाठी कर साठी तर एका वेळेस तीन ते चार हजार रुपये लागतात जे की पहिले पाचशे सहाशे हजारमध्ये मध्ये व्हायचे तोच मजुरीचा विषय एवढा मोठा झाला लाडक्या बहिणी योजनेनंतर फार मजुरीचा अवघड करून तक ले, सर्वात महत्वाचं लाडक्या बहिणीत तुम्ही पंधराशे रुपये देत आहे ते आता एकवीसशेही म्हणताय ते देत आहे परंतु आज मजूर मिळत आहे का शेतकऱ्यांना कारण एक तर फ्री धान्य मिळतंय धान्य दिलं जातय त्यानंतर जो लाडकी बहिणीचा आहे पंधराशे जो मोल मजूर होता तो मजुरी करायला यायला तर येतोय तरी तो अशी मागणी करतोय की आठ हजार रुपये दहा हजार रुपये एकतर त्याला छोट्या छोट्या कामाविषयी पाहिजे पण त्या शेतकऱ्यांनी करायचं काय एकतर त्याच्या मालाला भाव नाही दुसरं त्याचं उत्पादन एक तर वातावरणावर अवलंबून शेती पीक आहे वारा आला वौदन आला पाऊस आला तर उत्पादन निघत नाही उत्पादन निघाले इकडून तिकडून तर मार्केटला भाव मिळत नाही आणि भाव मिळाले तर किती मिळतात आणि त्याला जो येणारा खर्च आहे आज जर खर्चाचा विचार केला मित्रांनो तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये एकरी एका पिकाला खर्च करून तेवढी पैसा कधी कधी शेतकऱ्याला होत नाही चाळीस ते पन्नास हजाराचं उत्पन्न होतं आणि चाळीस ते पन्नास हजार रुपये त्याला घरातून खर्च करावा लागतात मग आज शेतकऱ्यासाठी हा प्रश्न आहे की त्यांनी शेती का करावी कशासाठी करावी जर त्याला त्याच्या पिकाचा जर भाव मिळणार नसेल तर हा एक सवाल आहे या जर प्रश्नाचं उत्तर तुमच्यापैकी कोणाकडे असेल एक शेतकरी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता एक सामान्य नागरिक